नमस्कार मैत्रिणींनो, तर आज एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे तुमच्यासाठी, वाकट्यांचा रस्सा. खूप अप्रतिम लागतो. पहिले आपल्याला वाकट्या घ्यायच्या आहेत, ज्या छानपैकी कट केलेल्या असतात, ते छान छोटे छोटे पीस घ्यायचे. त्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे आणि हे 10 मिनटं आपल्याला ठेवायचे आहेत तसेच भिजत. आता हे 10 मिनटं भिजत आहेत तोपर्यंत आपण कांदा कापून घेऊ. सुक्या मच्छीमध्ये आपण जेवढा कांदा कापू तेवढं चांगलं असतं. आणि आमच्या झाडाला वांगे आलेले दोन, तर ते दोन वांगी मी त्यातमध्ये टाकणार आहे. मस्त काढून घेते. सफेद वांगी आहे ती. आणि आता मी मस्त कांदा कट करून घेतला आहे, एक टॅमॅटो घेतला आणि एक मिरची घेतलेली आहे. आणि मी बनवणार आहे लोखंडी तव्यामध्ये बनवणार आहे, जे की लोखंडी तव्याचं त्यामध्ये छान असा एक प्रकारचा स्वाद उतरतो. तर ते तवा तापले की त्यामध्ये मी तेल टाकले आणि आता आपण त्यामध्ये कांदा, टॅमॅटो, मिरची टाकून देऊया, व्यवस्थित परतून घेऊया. म्हणजे ते लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता हे परतवतोय तोपर्यंत आपण आपल्या वाकट्या स्वच्छ धुवून घेऊ. 10 मिनटे मस्त भिजलेले आहेत, त्यांना मस्त व्यवस्थित चोळून घ्यायचं, ते स्वच्छ धुवून घ्यायच्या. 2-3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता किती घाण पाणी झालं आहे. आता मी दुसरं पाणी चेंज करून घेते. आता स्वच्छ पाणी घेतले, त्यामध्ये सुद्धा मी पुन्हा टाकून त्यांना स्वच्छ धुवून घेणार आहे, जेणेकरून ते एकदम छानपैकी स्वच्छ झाल्या पाहिजे. असे आपण 2-3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत त्यांना, जे की मी आता धुवून घेते. आता वाकट्या मस्त स्वच्छ झाल्यात वाकट्या, त्यामध्ये आपण बटाटी टाकणार आहोत आणि ही वांगी टाकणार आहोत, सफेद वांगी. तर तोपर्यंत आपले कांदा टॅमॅटो मस्त मरीव झालेले आहेत, छानपैकी त्यांना कलरसुद्धा आलेला आहे. त्यामध्ये आता आपण टाकणार आहोत हळद, अर्धा चमचा हळद टाकूया आणि 2 चमचे मसाला घालूया त्यामध्ये. आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकजीव झालं की त्यामध्ये आपण हे वाकटे आणि बटाटे टाकून द्यायचे. आपल्याला वांगी नंतर टाकायचे, कारण का वांगी लवकर शिजतात, म्हणून वांगी आपल्याला नंतर टाकायचे. आणि त्याच्यामध्ये पाणी घालूया, जसं आपल्याला रशाची क्वांटिटी हवी आहे त्याप्रमाणे त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. आणि याला छान आता उकळी फुटलेली आहे, त्यामध्ये मी कोकम घालते, त्याने तो वैसपणा जो असतो तो कमी होतो. आणि ही वांगी जी होती ती मोठेच त्याचे तुकडे ठेवले, कारण का ते लगेच शिजतात वांगी. हे बघा मस्त उकळी फुटते आपल्या आणि वाससुद्धा छान सुटला आहे वाकट्यांचा. तर आपण त्यामध्ये प्लेट ठेवून शिजून घेऊया. अगदी 10 मिनटामध्ये शिजून होतात ह्या. आणि चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे. पाहू शकता 10 मिनटात माझं व्यवस्थित बटाटासुद्धा शिजलेला आहे आणि वाकट्यासुद्धा छान शिजलेल्या आहेत. हे बघा मस्तपैकी वाकट्या पण शिजलेल्या आहेत. आपण गॅस बंद करूयात.
गॅस बंद केलं की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे कोथिंबीर, जी की मेन आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, खूप सारी कोथिंबीर घालायची. सुक्या मच्छीमध्ये कोथिंबीर ही टाकायलाच हवी, त्यांनी चांगला मस्त छान टेस्ट येते कोथिंबीरची. हे पहा, मस्त छान मी सर्व करते भाकरीसोबत तर खूप छान लागतं वाकट्यांचा रस्सा, भातासोबत देखील छान लागतो. आणि असं होतं लोखंडी तव्यामध्ये आपण शिजवलेली वस्तू ठेवायची नाही, शिजवलेले पदार्थ, कारण त्यामध्ये तो तव्याचा काळपटपणा त्या पदार्थामध्ये मिक्स होऊन जातो. म्हणून आपण हे आता टोपामध्ये काढून घेतले. पाहू शकतो की ते छान कलरसुद्धा आलेला आहे. माझे व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.